नमस्कार मंडळी, मी वैशाली. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत सुकी मटकीची भाजी. त्याच्यासाठी मी पावशेर अंकुरित झालेले मटकी घेतलेले आहे, जसं की तुम्ही व्हिडिओवर पाहू शकता. आपण गॅसवर कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये मी 1 टेबलस्पून तेल घालते. तेल टाकल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे लसूणची पेस्ट, चुटकीभर हिंग, त्याच्यानंतर आपण टाकूया जिरं आणि व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी 1 वाटी कांदा घेतला आहे. तो कांदा व्यवस्थित गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. जसं की तुम्ही बघू शकता, कांदा व्यवस्थित भाजला. टोमॅटो घालूया. टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपण त्याच्यामध्ये हाफ टेबलस्पून ऑफ सॉल्ट टाकायचं आहे. ते टाकल्यानंतर ते व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. 1 टेबलस्पून रेड चिली पावडर, अर्धा चम्मच हळदी, अर्धा चम्मच गरम मसाला, अर्धा चम्मच त्याच्यामध्ये धनिया पावडर टाकायचा आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकूया अंकुरलेले मटकी. मटकी टाकल्यावर आपल्याला सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता, सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला त्याच्यावर ताट ठेवायचं आहे. ताटावर पाणी टाकूया 1 ग्लास, सो खाली काही जडणार नाही. 15 मिनटं आपल्याला ठेवायचं आहे. सो आता बघू शकता, 15 मिनटानंतर मी ओपन केलेलं आहे, तर आपली भाजी व्यवस्थित शिजलेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe करा. Thank you.